पवन गायकवाड यांना ताप येणे व डोकेदुखी होणे असे त्रास होत होते. म्हणून त्यांनी Modern homeopathyचे उपचार घ्यायला सुरू केले.
मी डॉक्टर पवन गायकवाड, शिवाजी विद्यापीठामध्ये इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटला असोसिएट प्रोफेसर म्हणून काम करतो. मला 3 जूनला ताप आलेला होता आणि तो ताप मी साधारण एक 5-6 दिवस अंगावरती काढला आणि कदाचित तो ताप अंगात मुरला असेल आणि त्याचे परिणाम म्हणून मला डोकेदुखी पण वाढली होती. म्हणून मी Modern homeopathy चे डॉक्टर विजयकुमार माने सरांना फोन केला, अप्रोच झालो इथं.
CT scan रिपोर्टनुसार त्यांचा स्कोर 40 पैकी 13 झाल्याचे दिसून आले. Modern homeopathy उपचारानंतर काहीच तासांमध्ये त्यांना फरक जाणवू लागला. त्यांचा ऑक्सिजनचा स्कोर नॉर्मल झाला. त्यांना आराम वाटू लागला.
तर त्यानंतर मग डॉक्टरांनी माझी treatment करण्यासाठी मला होमिओपॅथिक औषधं दिली. औषधं दिल्यानंतर माझा जो फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी ज्या वेळेला इथं अप्रोच झालेल्या वेळेला माझा जो SpO2 score होता, ऑक्सिजन स्कोर होता, तो 89 होता. आणि रात्री औषधं मी घेऊन गेले आणि दुसऱ्या दिवशीपासून मी ती treatment चालू केली घ्यायला आणि मी पाहिलं तर 24 तासामध्ये माझा ऑक्सिजन 93, 94 हा सस्टेन होत म्हणजे मेंटेन राहिलेला होता. म्हणजे 4 दिवसानंतर तर मला बऱ्यापैकी रिलीफ वाटला आणि मी घरातली इतर कामं पण करत होतो.
Modern homeopathy औषधांमुळे पवन हे विना व्हेंटिलेशन पूर्णपणे ठीक झाले. त्यांना कुठेही ॲडमिट होण्याची गरज भासली नाही.
आणि मला कुठल्याही पद्धतीचा ऑक्सिजन लावायची गरज पडली नाही, कुठेही मला हॉस्पिटलाइज व्हावं याची गरज पडली नाही. त्यामुळं मी धन्यवाद देतो Modern homeopathyला की मला विदाऊट व्हेंटिलेशन, कारण 89 स्कोर हा बऱ्यापैकी सिरियस स्कोर मानला जातो, तर कुठल्याही प्रकारचं व्हेंटिलेशन किंवा ऑक्सिजन लावायची मला गरज पडली नाही. कारण तसं जर झालं असतं तर डेफिनेटली ही सेकंड वेव्ह जी आहे त्याच्यामध्ये जो टार्गेट एज ग्रुप आहे त्यात माझ्या एज प्रमाणे जर बघितलं तर 44 हा टार्गेट ग्रुप एज आहे म्हणू शकतो आपण सेकंड वेव्हचा. तर ते ज्या वेळेला व्हेंटिलेटरवरती जातात तर मोस्ट प्रोबेबली आम्ही बघितलेले आहेत की ते पेशंट्स बरे होऊन जरी आले घरी तरी त्यांची पोस्ट treatment जे साईड इफेक्ट आहेत औषधांची, औषध गोळ्यांची, त्या औषध गोळ्यांमुळं ते त्या साईड इफेक्टमुळं heart अटॅकने काही घरी पेशंट गेलेले आहेत किंवा ते सिरियसली पुन्हा रिहॉस्पिटलाइज झालेले आहेत. तर त्यातला काही प्रकार मला करावाच लागला नाही मुळात. आणि गेला आठवडाभर झालं मी आता जिमला जातोय. I am very much healthy feeling now. आणि त्यामुळं मी धन्यवाद देतो Modern homeopathyला की त्यांनी मला याच्यातून अशा क्रिटिकल सिच्युएशनमधून मला एक 8 दिवसामध्येच मी फिट झालेलो होतो. तरी पण ती औषधं कंटिन्यू ठेवून मी एक 15 दिवसामध्ये औषधं डिस्कंटिन्यू केलेली आहेत आणि आता डॉक्टर जे काय पद्धतीने रिकमेंड करतील त्या पद्धतीने पुढची treatment मी घेणारच आहे.
Modern homeopathyच्या उपचारामुळे पवन आता त्यांची सर्व कामे व्यवस्थित करू शकतात.
आता ते पूर्णपणे ठीक होऊन स्वस्थ जीवन जगत आहेत.